आणि बाबरी मशीद पाडण्याच्या वेळी मनसे नेते बाळा नांदगावकर कारसेवक म्हणून गेले होते. त्यावेळेस त्यांनी पाडलेल्या मशिदीची वीट सोबत आणली होती. 32 वर्ष त्यांनी ही वीट जपून ठेवली. मंदिर बांधून झाल्यानंतर ती वीट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना देऊ असा प्रण त्यांनी केला होता. राम मंदिर बांधून झालं, पण आज बाळासाहेब ठाकरे हयात नाहीयेत. त्यामुळे बाळासाहेबांचे वैचारिक वारसदार असलेल्या Raj Thackeray यांना बाळा नांदगावकर हे ती वीट भेट देणार आहेत.
ज्या वेळेला 6 डिसेंबर 1992ला जेव्हा बाबरीचा ढाचा पडला, त्यावेळेला जे महाराष्ट्रामधनं जे शिवसैनिक गेले होते त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर पण होते. आणि तो ढाचा जेव्हा पडला, त्या ढाचा पडल्यानंतर तिथे ज्या विटा होत्या त्यातली ही एक वीट त्यावेळेला बाळा नांदगावकर घेऊन आले होते. त्यांच्याकडे खरं तर दोन विटा होत्या, एक आहे त्यांच्याकडे घरी, ही दुसरी वीट आहे. आणि तुम्ही जर ही वीट बघितलीत, त्याचं वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं. का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा, कारण टेंडर्स निघायची नाहीत.
का चांगलं?
तर त्याच्यामुळे तुमच्या हातामध्ये मी देतो, तुम्ही याचं वजन करून बघा, बरं का?
पण आज जेव्हा आता बाळा नांदगावकरांनी ही तुम्हाला दिलेली आहे, तो एक ऐतिहासिक दिवस होता. आज काय वाटतंय तुम्हाला? आज खरं तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं, ते आज नाही आहेत, त्यामुळे ते तुमच्याकडे देत आहेत. काय वाटलं आज तुम्हाला जेव्हा त्यांनी हे दिलं तुमच्या हातात, ही वीट दिल्यावर?
नाही, हा तर <clears throat> ढाचा पाडल्याचा पुरावा आहे. आता मला राम मंदिर ज्या विटांमधनं बांधलं त्यातली पण एक वीट आणायची, म्हणजे जी उरली असेल ती. हा, कारण अजून मला असं वाटतं मंदिर अजून बांधायचं आहे, पूर्ण व्हायचं आहे, तर ती एक वीट मला असं वाटतं मी लवकरच मिळवीन.
आज बाळासाहेब नाही आहेत, परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय आणि त्याची त्यावेळीचं म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी देईन आणि ती आज तुमच्याकडे दिलेली आहे. आज बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटलं?
खूप आनंद झाला असता, खूप आनंद झाला असता.
आनंदात काय म्हटले असते ते?
नाही, असं काय काय म्हण, तुम्ही का डायरेक्ट साहित्यावरती गेला तो. <laughs> बरं, ठीक आहे,
मात्र उद्धव ठाकरेंना निमंत्रण भेटून सुद्धा ते अयोध्येला गेले नव्हते.
लहान आहेस बेटा.
इतर काही मुद्द्यांवर?
वळूयात पुढच्या बातमीकडे. जी वीट Raj Thackeray यांना दिली ती वीट Raj Thackeray यांना दिल्यानंतर मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी काय प्रतिक्रिया दिली बघूयात.
अत्यंत आम्ही फैजाबादपासून चालत गेलो होतो, राममय झाला होता आणि त्याला फक्त जय श्रीरामच्या घोषणामध्ये ती तोडफोड चालू होती. आणि त्याच्यामुळे माझी इच्छा होती की जेव्हा केव्हा राम मंदिर होईल त्यावेळेला ती बाळासाहेबांना वीट सुपूर्द करावी म्हणून. त्याला आज 32 वर्ष झाली. पण आता बाळासाहेब नाही तर आमच्या दृष्टीने आमचे बाळासाहेब राजसाहेबच आहेत. त्यामुळे मला प्रतिकृती माझ्या साहेबांमध्ये दिसते आणि म्हणून ते स्वप्न पूर्ण झालं. तर योगायोग पहा की 22 जानेवारीला ते मंदिराचं शुभारंभ झाला, ओपनिंग झालं आणि 23 जानेवारीला बाळासाहेबांचा जन्मदिवस.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.